हाय फ्रेंड्स, आज आपण लेखा कोषागारे पदाच्या ज्या काही परीक्षा डिक्लेअर झालेल्या आहेत त्यासाठी उरलेल्या दिवसांचं नियोजन पाहणार आहोत. तर माझं हे टाईमटेबल पाहून तुम्हाला तुमचं पेपर 13 तारखे, सॉरी, 17 तारखेला असू द्यात, 19 तारखेला असू द्यात, 21ला असू द्यात किंवा त्यापुढे असू द्यात, तर तुम्हाला नक्कीच तुमचं टाईमटेबल बनवण्यासाठी सुद्धा मदत होईल आणि व्हावी, हाच या व्हिडिओमागचा उद्देश आहे. ठीक आहे. 19 तारखेपर्यंत 13 दिवस राहतात, परंतु कोकण विभागाच्या दृष्टिकोनातून आपण 20 दिवसांचं नियोजन केलेलं आहे, कारण माझी कोकण विभागाची परीक्षा आहे, त्या दृष्टीने मी टाईमटेबल बनवलेलं आहे. तर ते कसं बनवलं आहे तुम्हाला सांगते. तर सुरुवात मी मराठी विषयापासून केलेली आहे. मराठी या विषयासाठी 3 दिवस ठरवून ठेवलेले आहेत, 3 दिवस. आणि या 3 दिवसांमध्ये मग मी समानार्थी शब्द असतील, विरुद्धार्थी शब्द असतील, म्हणी असेल, वाक्प्रचार असतील, लेखक पुस्तकं, लेखक कवी किंवा त्यांची टोपण नावं, त्याचबरोबर शब्दसंग्रह, वाक्यरचना आणि व्याकरण, जो सिलेबस आपल्याला दिलेला आहे तो सगळ्या कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर TCSच्या PYQ प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्यासुद्धा मी रोजची एक एक जशी मॅनेज होईल तशी सोडवणार आहे प्रत्येक विषयाची. ठीक आहे. तर आता 25 तारखेच्या आसपास कोकण विभागाची परीक्षा असेल असं दृष्टिकोनातून आपण हे नियोजन बनवत आहोत. ठीक आहे. तर पहा, 3 दिवसांचं मराठी विषय जो आहे तो कंप्लीट करायचा आहे. त्यानंतर मग इंग्रजी. तर इंग्रजी विषयासाठी सुद्धा मी 3 नाही तर 4 दिवस ठरवलेले आहेत. या 4 दिवसांमध्ये मग व्होकॅब्युलरी असेल, व्होकॅब्युलरीमध्ये सिनॉनिम, अँटॉनिम यावरती TCS प्रश्न हमखास विचारतं म्हणजे विचारतंच. 2, 3 किंवा अधिकही प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर सेंटेन्स अरेंजमेंट असेल, त्यानंतर ग्रामर असेल, इडियम फ्रेजेस, त्याचबरोबर कॉम्प्रेन्शन म्हणजेच पॅसेजची सुद्धा छान प्रॅक्टिस करावी लागणार आहे. तर हा सगळं जे आहे सिलेबस ते या 4 दिवसांमध्ये पूर्ण करायचा म्हणजे करायचाच आहे. त्यानंतर येतो विषय आपला GK GS, जो कधीही कंप्लीट होणारा नाही आहे. खूप वास्ट असा सिलेबस आहे याचा. तर GK GSसाठी मी 5 ते 7 दिवस ठरवलेले आहेत. तर या 5 ते 7 दिवसांमधले मग 7च दिवस, तर 7 दिवसांमधले 2 दिवस मी करणार आहे चालू घडामोडी, चालू घडामोडींचा अभ्यास. आणि त्यानंतर उरलेले जे 5 दिवस आहेत त्या दिवसांमध्ये मग मी एक दिवस असेल तो हिस्ट्रीसाठी ठेवणार, त्यानंतर एक दिवस जिओग्राफीसाठी, एक दिवस सायन्ससाठी. सायन्समध्ये आपल्याला सगळं करायचं आहे, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, बॉटनी, झुलॉजी हे काही सब्जेक्ट आहेत. त्यातल्या मेन मेन आपल्याला गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला मग इकॉनॉमीसुद्धा करावं लागणार आहे. अर्थशास्त्र हा सुद्धा विषय आपल्याला आहे, तो एका दिवसामध्ये खरं तर कवर होणार नाही आहे, परंतु परीक्षेच्या दृष्टिकोनातून आता राहिलेल्या दिवसांमध्ये आपल्याला कमी दिवसांमध्ये असा अभ्यास करावा लागणार आहे, त्याची स्ट्रॅटेजी आहे ही. तर ज्यांना वाटते याचा फायदा होईल त्यांनी नक्कीच अवलंबा आणि ज्यांना वाटते नाही त्यांनी सोडून द्या, ठीक आहे. तर त्यानंतर मग हे एक एक दिवस आपल्याला सगळं सायन्स, हिस्ट्री, पॉलिटी, इकॉनॉमी एका एका दिवसामध्ये राहिलेल्या 5 दिवसात कवर करायचे असताना, म्हणजे आपला मराठीचा 3 दिवसाचा आपण ठरवलं आहे, पण हे मराठीचा करतानाच प्लस आपल्याला 2 तास डेली, 2 तास मॅथ्स रिजनिंगसाठी सुद्धा द्यायचे आहेत. कारण मॅथ्स रिजनिंगची जर प्रॅक्टिस झाली नाही तर आपल्याला तिथेही काही सुचणार नाही आणि आपल्याला गणितं तर खूप हार्ड विचारतात, त्यामुळे मॅथ रिजनिंगची सुद्धा आपल्याला डेली प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. त्यामुळे हे आपले जे बाकीचे विषय आहेत ते घेत असतानाच 2 तास आपल्याला डेली मॅथ रिजनिंग घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर PYQ असतील तर ते सुद्धा सोडवा, नसतील तर आपलं व्हॉट्सॲप चॅनल जॉईन करा, तिथे आपण टाकत असतो. किंवा SPK academy नावाचं चॅनल आहे, SPK academy, ते सबस्क्राईब करा, तिथे जाऊन पहा, ते तिथे TCSचे PYQ प्रश्नपत्रिका सोडवून घेतलेल्या आहेत, ठीक आहे. त्यानंतर राहिला मॅथ्स रिजनिंगचा प्रश्न, तर उरलेल्या 6 दिवसांमध्ये आपल्याला मॅथ्स रिजनिंग करायचे. तर 6 दिवसांमध्ये आपल्याला मॅथ्स रिजनिंग करायचं आहे. त्यापैकी 3 दिवस मॅथ्ससाठी द्यायचे आहेत आणि 3 दिवस रिजनिंगसाठी. 3 दिवस मॅथ्स आणि 3 दिवस रिजनिंगसाठी द्यायचे आहेत. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की डेली आपल्याला 2 तास मॅथ्स रिजनिंग करायचे आहे, प्लस PYQसुद्धा सोडवायचे आहेत. यामुळे तुमचा स्कोअर बूस्ट होण्यास नक्कीच फायदा होईल. तर हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला ही स्ट्रॅटेजी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.